अकोल्यातील WasimBypass परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी घोषणांवरून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. दगडफेकीचीही नोंद झाली असून पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या WasimBypass परिसरात सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास अचानक तणाव निर्माण झाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काही युवकांनी परिसरात घोषणा दिल्यानंतर दोन गटांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. हळूहळू ही शाब्दिक चकमक अधिक तीव्र होत गेली आणि काही क्षणात दगडफेकीचे प्रकार घडल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. ही परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधीच अकोला शहर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत घटनास्थळी पोहोचून परिस्थिती आटोक्यात आणली. दोन्ही गटांना समज देत परिसरात मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनुचित प्रकार टळला. घटनेनंतर अकोला पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणीही कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. समाजात शांतता आणि सलोखा टिकवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असून कायदा सुव्यवस्थेचा भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. सध्या WasimBypass परिसरात शांतता असून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. अफवा पसरवणाऱ्यांपासून सावध राहा आणि कोणतीही माहिती पोलीस अधिकाऱ्यांच्या खात्रीशीर स्रोतांमधूनच घ्या, असे आवाहन अकोला पोलिसांकडून करण्यात आले आहे.
पोलीस स्टेशन जुने शहरच्या हद्दीत WasimBypass चौक येथे साधारणतः 9:30 ते 9:45च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने वाहनावरती दगडफेक केलेली आहे. त्या दगडफेक करणाऱ्या इसमाचं ओळख पटवण्याचं काम सुरू आहे आणि अफवा अशी पसरवण्यात आली की इथे काहीतरी मोठा इन्सिडेंट झालेला आहे, पण असा कुठल्याही प्रकारचा मोठा इन्सिडेंट इथे झालेला नसून WasimBypass चौक, जुने शहर आणि संपूर्ण शहरामध्ये शांतता आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत आणि सुरळीतपणे शहरात साजरी होत आहे.